मासेमारीला शेतीचा दर्जा, नितेश राणेंना यश. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. नितेश राणे यांनी मासेमारी करणाऱ्या मच्छीमार समाजाला न्याय मिळवून देण्यात मोठं योगदान दिलं आहे. नितेश राणे यांच्याच पाठपुराव्यामुळे शासनाने व सरकारने मासेमारीला शेतीचा दर्जा दिला आहे. अनेक वर्षांपासून मासेमारीच्या व्यवसायाला शेतीचा दर्जा मिळावा अशी मागणी होत होती. मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांनी या मागणीचा सरकारकडे गंभीरपणे पाठपुरावा केला. अखेर मासेमारीला आता शेतीचा दर्जा मिळाला आहे. यात निश्चितच नितेश राणे यांचं मोठं योगदान आहे. आपण हा अध्यादेश पाहत आहात. या अध्यादेशामुळे मासेमारी करणाऱ्या एका कष्टकरी समाजालाही शासनाने आता शेतकरी म्हणून मान्यता दिली आहे. शेतकरी म्हणून मासेमारी संबंधीच्या नुकसानालाही शासनाकडून भरपाई मिळणार आहे. मासेमारी करणारा कष्टकरी मच्छीमारही शेतकऱ्याप्रमाणेच कष्ट करतो, परंतु शेतकरी म्हणून मासेमारी करणाऱ्यांना मान्यता नव्हती. त्यामुळे मासेमारी करणारा कष्टकरी समाज अनेक पायाभूत सुविधा आणि सवलतींपासून वंचित राहत होता. मच्छीमार, मत्स्य कांस्यकार, मत्स्य उत्पादक, मत्स्य व्यवस्थापन, मत्स्यबीज संवर्धक, मत्स्य बोटुकली संवर्धन करणारे घटक, पोस्ट हार्वेस्टिंग यामध्ये वर्गीकरण, प्रतिवारी, आवेष्टन साठवणूक करणारे घटक अशा व्यक्तींना कृषी क्षेत्राप्रमाणे अनेक पायाभूत सुविधा व सवलती उपलब्ध करून देऊन राज्याच्या मत्स्य उत्पादनामध्ये भरीव वाढ करण्याच्या दृष्टीने व स्थानिक पातळीवर मत्स्य व्यवसायाद्वारे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होण्याकरिता मत्स्य व्यवसाय क्षेत्रास कृषी समकक्ष दर्जा देण्यास मान्यता देण्यात आली आहे. मत्स्य शेतकरी संबंधित मत्स्य संवर्धन प्रकल्प यांना कृषी दराने वीज अनुज्ञेय करण्यात आली आहे. मत्स्य शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड, बँकांकडून कृषी दराने कर्ज सुविधा इत्यादी आणि कृषीनुसार अल्पदराने विमा संरक्षणाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना सौर ऊर्जेबाबत ऊर्जा विभागाद्वारे देण्यात येणारा लाभ ही मत्स्य व्यवसायधारकांना देण्यात आला आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.